नाही, तू माझ्या शो मध्ये बघेल मी खूप वाईट कपडे घातले, म्हणजे व्हाईट क्लोथ्स, व्हाईटच्या भाकरी थापायचे ते मला नाही.
बोलत म्हणजे
कोणतीही सासू बघत असेल तर हॅलो नमस्कार.
मुलींचं
बोलतात ना सून मटेरियल कसे आहात, तर हे तर झालंच आहे, ते तुम्ही बघितलंच ना मी काय काय आहे.
काय केला
जे मम्मीला कंप्लेंट्स असतात की माझी मुलगी हे नाही करत, हे थोडं पॅम्परिंग फेजमध्ये आहे की माझी बाबू घरी आली.
शिकली नाही.
काल पप्पांनी मला झाडू काढायला लावली हा तशी, पप्पांनी लुटूपुटू मोहीम आई वडिलांना सगळ्यांना कोंबड्या पकडायला लावल्या.
आहे माझ्या सुरू केली.
सोबत असं खूपदा झालं की मी जे विचार केले ते झालं नाही.
हाय हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi चस्कावर. Jau Baai Gaavat या कार्यक्रमात छोटी चुलबुली जी गाजलेली चिंगडी <laughs> म्हणजे अंकिता माझ्यासोबत आहे.
चिंगडी.
अंकिता कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मी मस्त. वाईट आज थीम ठरवलेली आहे का तुम्ही तिघींनी? कारण तिघी म्हणजे टॉप थ्री होत्या ज्या संस्कृती, रमशा आणि अंकिता, तिघीही व्हाईट घालून आल्यात का ग?
असं काहीच नाही, तू माझ्या शो मध्ये बघेल मी खूप वाईट कपडे घातले, म्हणजे व्हाईट क्लोथ्स, व्हाईट नाही तर मला व्हाईट हा कलर खूप आवडतो, कारण की हा पीसफुल असतो आणि खूप प्लेझेंट दिसतो, तर मला खूप जास्त आवडतो, म्हणून मी घालते व्हाईट.
बरं, इतका छान शो झाला, छान जर्नी झाली आहे तुझी, किती मजा आली आहे. आणि आता ही जर्नी मागे वळून बघताना अंकिताला काय वाटतंय?
मागे वळून अ, बघताना मला असं वाटते आता परत मला काय टास्क करायचं आहे का? <laughs> कोणतं टास्क आहे आता, कोणती सजा असणार? पण नाही, खूप अ, खूप खूप छान जर्नी होती, खूप अ, आगळी वेगळी जर्नी होती, जी विचार नाही केली असणार आम्ही कधीच की असं काय घडणार होतं. कारण की मला अजूनही आठवतं ती वाली अंकिता जेव्हा ती ऑडिशन देत होती आणि ती बोलत होती अच्छा भाकरी थापायचे ते मला नाही येत, ठीक आहे मी ते शिकेल. आणि जेव्हा ही वाली अंकिताला बघते की भाकऱ्या थापते, शेण सारवते, अ- अजून रांगोळी काढते, म्हणजे हे खूप मोठा बदलाव आहे. एक प्रॉपर सून मटेरियल मी झाली असेल.
हम्म, स्वतःच ब्रँडिंग करते ही मुलगी.
<laughs> म्हणजे कोणतीही सासू बघत असेल तर हॅलो नमस्कार. <laughs>
कोणासाठी मेसेज आहे का हा?
नाही कोणासाठी नाही, मी बोलली जस्ट इन केस कोणती सासू.
ओके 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 ओके, ज्याला समजायचं त्याने समजा.
हम्म. सून चांगली आहे ना. <laughs>
हे असं म्हणजे मस्त वेगळी स्वतःचं ब्रँडिंग करून झालंय, म्हणजे मम्मीला पोर्टफोलिओ वगैरे रेडी करायची गरज नाही.
आणि आपलं स्पॉन्सरच मॅट्रिमोनी होते, तर मुळात प्रॉपर हे मुलींचं बोलतात ना सून मटेरियल कसे आहात, तर हे तर झालंच आहे, ते तुम्ही बघितलंच ना मी काय काय केलं आहे शोमध्ये.
हा, काय काय केलंय तसं तशा प्रकारे अंकिता आवडली असेल तर नक्कीच संपर्क साधावा.
<laughs> नक्की सांगा. <laughs> नाही हा, नाही मस्ती करत आहे मी. <laughs> Mummy sorry. <laughs> पण नाही मस्ती होती. पण शोमध्ये आम्ही खूप अ, सर्व गुण संपन्न बोलू शकतो, खूप काही शिकलो आहोत आणि अ, मस्ती तर मी खूप करते ॲक्च्युली. तर अ, अशाच आम्ही खूप साऱ्या गोष्टी शिकल्या आहेत, जे मम्मीला कंप्लेंट्स असतात की माझी मुलगी हे नाही करत, हे शिकली नाही, तर अ, मी खूप काही शिकली. म्हणजे जे- जेव्हा सुगरणीचा टास्क होता लिटरली मी भाकऱ्या थापल्या आणि अ, ते अ, जलेबी वगैरे टा करत होती, तेव्हा मला स्वतःवर असं झालं, <gasps> मी जेवण बनवत आहे. त्या मुलीला काहीच येत नव्हतं, ती जेवण बनवत आहे. तर येस, मी जेवण पण बनवायला शिकली आहे तसं हं, सांगते.
<laughs> आणि आता मम्माच्या काय रिॲक्शन असतात? तो सगळं झालं, आता घरी आलीस, काय तिची होती?
आता आता ती अ, थोडं पॅम्परिंग फेजमध्ये आहे की माझी बाबू घरी आली आहे आणि अ, एकदम खूप प्रेम चालू आहे. म्हणजे गिफ्ट्सवर गिफ्ट्स की माझी बाबा, म्हणजे तिला जे प्रेम करायचं होतं एवढ्या दिवसापासून ते एकत्र आता चालू आहे. आता बघूया पुढे किती लुटूपुटू. काल पप्पांनी मला झाडू काढायला लावली हा तशी. पप्पांनी लुटूपुटू मोहीम सुरू केली आहे माझी घरात. <laughs> अच्छा आता हे कर, चल झाडू कशी काढली शिकली आहे, काढ ना गं चला. हा, तशी आमची मस्ती चालू असते घरात. <laughs>
वा, म्हणजे अशी मस्ती सुरू आहे आता इथे रिअल लाईफ जी सुरू झाली त्याच्यानंतर.
येस. येस. आणि अजून एक गोष्ट, ते अ, सून तुम्हाला कळेल, पण मी आहे ना माझ्या आई वडिलांचे, जेव्हा आम्ही सगळे गावात आलेलो फिनालेच्या टायमाला, तर माझं असं होतं की मी एकटी कोंबड्या पकडलेल्या, तर मी ही सजा एकटीनेच का, म्हणजे बोलतात ना या शोमध्ये केले, तर मी त्यांच्यासोबत पण ही लुटूपुटू मोहीम केली आहे. तर तुम्ही नक्की बघा ती लुटूपुटू मोहीम. मी माझ्या आई वडिलांना सगळ्यांना कोंबड्या पकडायला लावल्या. येस, हे मी केलंय. <laughs> गँगबीस मुलगी आहे मी.
ही स्वतःच अँकर झाली, ही स्वतःच अँकर झाली, स्वतःच सगळं करतेय, स्वतःच मोहिमा देते.
<laughs> म्हणजे जे तुम्ही टीव्हीवर बघतात, जे आम्ही कष्ट करतो, माझं असं होतं की एक झलक तुम्हाला पण म्हणजे ना, होनी चाहिए. <laughs>
मस्तपैकी, म्हणजे या मुलीने सगळ्यांना कामाला लावलंय, अशी अशी आहे ही.
Yes. <laughs>
सो आता अंकिता, काय ठरलंय पुढे काय करायचं? कारण रील्सवर तर तू सुपरस्टार आहेसच, मस्तपैकी तिथे सगळ्यांचं प्रेम तिथे मिळतच होतं. आता अजून एक शो ॲड झालाय, त्याच्यामुळे एक छान शिदोरी मिळाली अनुभवाची.
Yes. Yes.
Next काय करायचं ठरलंय? की प्रोजेक्ट आलेत का काही?
नेक्स्ट अजून काय करणार आहे? अ, अं, आले आहे, पण तुम्हाला मी आत्ता नाही सांगणार, थोड्या वेळात कळेलच.
<laughs>
बट माझं असंच आहे की मला let's go with the flow. जे अ, म्हणजे प्लॅन करून घड घडत नाही. माझ्यासोबत असं खूपदा झालं की मी जे विचार केले ते झालं नाही आहे. तर अ, मी अ, जे होत आहे ते होत राहूया आणि पुढे काय होणार तर साईबाबाच्या हातात आहे. <laughs>
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Please माझ्या मम्मीला कॉल नका करू हा. <laughs>
<laughs>